ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. डोळ्यामध्ये पाणी आलं मुक्ताबाई लपवते, डोळ्यामध्ये पाणी आलं मुक्ताबाई लपवते. विचारता सांग दादा आई बाबा गेले कुठे, विचारता सांग दादा आई बाबा गेले कुठे, आई बाबा गेले कुठे. कंठ दाटून आला तरीही, कंठ दाटून आला तरीही, ज्ञानेश्वर माऊली हसून सांगते लहान मुक्ताबाईला, हसून सांगते लहान मुक्ताबाईला. रडू नको मुक्ताबाई सांगतो मी तुला, रडू नको मुक्ताबाई सांगतो मी तुला. आई आणि बाप आपले विठ्ठल रुक्माई, आई आणि बाप आपले विठ्ठल रुक्माई. रडू नको मुक्ताबाई, रडू नको मुक्ताबाई. डोळ्यामध्ये पाणी आलं मुक्ताबाई लपवते, डोळ्यामध्ये पाणी आलं मुक्ताबाई लपवते. विचारता सांग दादा आई बाबा गेले कुठे, विचारता सांग दादा आई बाबा गेले कुठे. लहान मुक्ताबाई पुन्हा विचारते, लहान मुक्ताबाई पुन्हा विचारते. लोक आपल्याला कारे छळतात, लोक आपल्याला कारे छळतात. असं नाही बोलायचं सांगतो निवृत्तीनाथ, असं नाही बोलायचं सांगतो निवृत्तीनाथ. त्यांचं कर्म त्यांच्याकडे, आपण आपला धर्म करा. त्यांचं कर्म त्यांच्या संगे, आपण आपला धर्म करा. रडू नको मुक्ताबाई, रडू नको मुक्ताबाई. विठ्ठल आणि रुक्माई आपले आई बाप, विठ्ठल आणि रुक्माई आपले आई बाप. रडू नको मुक्ताबाई, रडू नको मुक्ताबाई. डोळ्यामध्ये पाणी आलं लपवते मुक्ताबाई, डोळ्यामध्ये पाणी आलं लपवते मुक्ताबाई. विचारता सांग दादा आई बाबा गेले कुठे, विचारता सांग दादा आई बाबा गेले कुठे, आई बाबा गेले कुठे. धन्यवाद.